विदर्भातील एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण लक्ष देणार आहोत. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांच्या अडचणी वाढल्याचं चित्र आहे. त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली होती. आता या प्रकरणातील चौकशी समितीच्या अंतिम अहवालाची प्रतीक्षा आहे, जो डोलारकर यांच्यावर कारवाईची शक्यता निर्माण करत आहे. नेमके काय आहे हे प्रकरण आणि काय आहेत यातील घडामोडी जाणून घेऊया.
अंजनगाव सुर्जी नगर परिषद अंतर्गत शहरात अनेक विकास कामे सुरू असून मर्जीतील कंत्राटदारांना मॅनेज करून कामे देण्यात आल्याने निकृष्ट दर्जाची होत असल्याचे अनेक तक्रारीवर स्थानिक नगर परिषद प्रशासनाने कोणत्याही प्रकारची तक्रारीची दखल न घेतल्याने एका राजकीय पक्षाने पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले होते. आता या तक्रारीवर amravati जिल्हाधिकाऱ्यांच्या चौकशीचा अंतिम अहवाल येणार असल्याने या अहवालात अंजनगाव सुर्जीचे मुख्य अधिकारी दादाराव डोलारकर यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Javed Shah, city news, Anjangaon Surji.
अंजनगाव सुर्जी नगर परिषदेतील या कथित अनियमितता आणि मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांच्यावरील आरोपांमुळे आता सर्वांचे लक्ष जिल्हाधिकारी यांच्या अंतिम अहवालाकडे लागले आहेत.